नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला बोंबलापासून रेसिपी बनवायची आहे. दोन टोमॅटो, दोन कांदे आणि असे चार वाट्या तांदूळ आहे. सात आठ माणसांचा बोंबलापासून रेसिपी बनवायची आहे. छान सुके बोंबील आहेत आणि ते आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. अगदी तोंडाला चव देणारी अशी रेसिपी होणार आहे. आता पाणी ओतून ठेवलेले आहे. बाकीची तयारी होस तोपर्यंत आपल्याला बोंबील भिजत ठेवायचे आहे. मैत्रिणींनो, बोंबील कशासाठी भिजवायचे? कारण ते थोडेसे सुके असतात, कडक असतात, थोडे भिजवले का नरम होतात. आता दोन कांदे आपल्याला छान कापून घ्यायचे आहे. उभे उभेच कापायचे आहे कारण त्याचा आपल्याला मसाला करायचा आहे, ग्रेव्ही. आता खोबरं पण घेतलेली अर्धी वाटी, ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला द दोन चमचे धणे घालायचे आहेत, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप असं घालून परतून घ्यायचं आहे भाजून. त्याच्यामुळे त्याचा खमंग स्वाद त्याच्यामध्ये अगदी भारी येतो. तुम्ही कधी पाहिले का ही रेसिपी अशी बनवताना तांदळामध्ये बोंबील? नसेल पाहिली तर नक्की करून पहा. अगदी तोंडाला चव देणारी भन्नाट रेसिपी होते. आता आपण कांदा परतून घ्यायचा आहे आणि लाल होस तोपर्यंत परतायचा आहे. झालेला आहे खरपूस असा पहा. आता काढून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा असाच लाल होऊन द्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही छान होते त्याची. खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे ते सुद्धा घालून घ्यायचे आहे आणि भाजून घ्यायचे आहेत. तेल अजिबात टाकायचं नाही. आता लसणाच्या दहा बारा कांड्या घेतलेल्या आहे त्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. लसूण भाजल्याना छान ग्रेव्हीला चव येते, म्हणून आपल्याला लसूणसुद्धा भाजून घ्यायचा आहे. आता झालेले आहे सगळे भाजून. त्यापूर्वी मी तेल घालून घेतलेले आहे चमच्याभर पॅनमध्ये आणि स्वच्छ बोंबील धुवून घेतलेले आहे दोन चार पाण्याने. ते आपल्याला तेलात घालून घ्यायचे आहे. तेलात का घालायचे आहेत? कारण आपण व्यवस्थित असे तेलात परतून घेतले आणि थोडा आपल्याला त्याच्यात मसालाही घालायचा आहे घरगुती, एक चमचाभर, जास्त घालायचा नाही, फक्त त्याला चव येण्यापुरते.
आता बोंबील छान परतून झाल्यानंतर घालायचा आहे, आधी घालायचा नाही मसाला. हे पहा, खरपूस भाजून झालेले आहेत व्यवस्थित तेलामध्ये. तेलामध्ये भाजल्यानंतर बोंबलाचा वास येत नाही वशाट, म्हणून आपल्याला छान भाजून घ्यायचे तेलात. आता मीठ घातलेलं आहे चव यायला, हळदही घालायची आहे आणि थोडासा मसाला. असं करून घेतल्यानंतर आपले बोंबील छान फ्राय होतात आणि वश वशाटपणा निघून जातो. आता झालेलं आहे, थोडा वेळ ठेवायचा आहे खरपूस होस तोपर्यंत. कलरही बदलला आहे पहा, सुंदर झालेला आहे. कुकर ठेवायचे आपल्याला, कुकरमध्ये करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये शाही जिरं घालायचं मैत्रिणींनो. तेल घातलेलं आहे पळीभर आणि खडे मसाले आहे लवंगा, मिरे, दालचिनी आणि तमालपत्र. खूप सारा आपला कढीपत्ताही घालायचा आहे. ह्या फोडणीनी अगदी खमंग असा आपला बोंबील भात होतो. आता एक कांदा मी कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला फोडणीला घालायचा आहे. फोडणी चांगली झाली तर आपला भातही छान होतो. आता टोमॅटो दोन होते ते सुद्धा कापून घातलेले आहे. टमाट्याचा कलर बदलला पहा छान असा तेलामध्ये. आता वरून आपल्याला थोडेसे मी शेंगदाणे घेतलेले आहे मूठभर, ते घालायचे त्याच्यात आणि परतून घ्यायचे. बटाटे दोन कापून घेतलेले आहे साल काढून, ते पण परतायला घालायचे आहेत. असं सगळं घालून आपल्याला छान बिर्याणीपेक्षाही मस्त आपला बोंबील भात होतो. कधीही करून पहा तुम्ही जेवणाला. संध्याकाळी फक्त हा तुम्ही मसाले भात बोंबील भात केला तर दुसरं काहीही करायची गरज नाही लागणार, एवढा खमंग भात होतो हा. आता घरगुती मसाला घातला एक चमचा, गरम मसाला घातलाय आणि हळद घालून घेतलेली आहे.
ते सुद्धा परतून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला सगळे फोडणीमध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे मैत्रिणींनो आपल्याला. आधी आपल्याला बोंबल्याला मीठ घातलेलं आहे ते ध्यानात ठेवून मसाल्याच्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण कांदा, खोबरं, लसूण आणि थोडी मी कोथिंबीर घालायला वाटून घेतलेलं आहे ग्रेव्ही करून, ती घालून घ्यायची आहे. कोथिंबीर वाटून घातल्याने अगदी भारी ग्रेव्ही होते आणि चवही छान लागते. आता ग्रेव्ही आपल्याला परतून घेतल्यानंतर व्यवस्थित छान होते. आणि आता आपण हा धणे, जिरे आणि बडीशेप वाटून घेतलेली, भाजून भाजून वाटून घेतले ती सुद्धा घालायची आहे. ग्रेव्ही छान परतून तिला तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत परतायची आहे. आता पाणी घालून घ्यायचं आहे थोडं, म्हणजे ग्रेव्हीला छान उकळी येते. हे पहा, झालेले आहे. बोंबील आधी घालून घेऊ परतायला. आपण परतून तर घेतलेलेच आहे बोंबील, पण आता मसाल्याच्या ग्रेव्हीत पण परतून घेऊ. आता पाणी घालून घेऊ. पाणी याच्यासाठी घालायचे, आपली ग्रेव्ही खाली जळू नये आणि उकळी काढून घ्यायची आहे ग्रेव्हीला, म्हणजे छान तेल सुटतं. झाकण ठेवून घेतलेलं होतं उकळी काढायला. आता मसाल्याला छान ग्रेव्ही आलेली आहे व्यवस्थित तरी शिजून. आता त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. धुवून घेतलेला आहे दोन पाण्यानी. तांदूळ तुम्ही बासमती घाला किंवा कोलम घाला, कोणत्याही तांदळाची अगदी भारी अशी मसाले भात होतो बोंबलाचा. मैत्रिणींनो, कधी तुम्ही पाहिलाय का हा असा बोंबील भात करताना? सगळे तांदूळ घालून घेतलेत, थोडेसे चिटकून राहिले होते टोपाला. मसाल्यामध्ये घोळून घ्यायचे तांदूळ.
म्हणजे त्याचा स्वाद लागतो मसाल्याचा सगळा. आणि झाकण ठेवून आपल्याला परत एक उकळी घ्यायची आहे. हे पहा, मस्त आपली तरी आलेली आहे मसाल्याची वरती आणि भातही थोडासा नरम पडलेला आहे त्याच्यामध्ये. आता हलवून घेतल्यानंतर आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे त्याच्यामध्ये, थंड पाणी ओतायचं नाही. भात जेवढा शिजेल तेवढंच पाणी ओतायचं आहे. तुम्हाला तर रोज भात करता त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल ह्या भाताला किती पाणी लागणार आहे. आता एवढं पाणी पुरेसं आहे आपल्याला आणि कुकर लावून घ्यायचं आहे आणि दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहे, जास्त शिट्टी घ्यायची नाही. झालेला आहे शिट्टा आणि कुकरही थंड झालेला आहे. आपला मोकळा सटसटीत मसाले भात झालेला आहे. त्याच्यात वरून दोन तीन चमचे असं तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाताला छान चकाकी पण येते आणि मोकळासुद्धा व्हायला मदत होतो थंड झाल्यावरती जरासा. झालेला आहे आपला भात मैत्रिणी. तुम्हाला आवडला तर रंजना किचनला लाईक करा. बोंबील पण छान शिजलेले आहे त्याच्यामध्ये. शेअर करा मैत्रिणींसोबत आणि बाजूला बेल बटन आहे त्याला सबस्क्राईबही करा. आता वाढून घ्यायचं आहे आपल्याला खायला. तुम्ही वरून लिंबू पिळून सुद्धा खाऊ शकता. असा भात मोकळा सटसटीत झालेला आहे. ह्या भाताची चव तुमच्या चिकन मटण बिर्याणीपेक्षाही भारीच लागतो बोंबील भात आणि झटपट होणारा. करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा हा भात, त्यांनासुद्धा तेवढाच आवडेल आणि त्यांनाही कमेंट करून कळवायला सांगा का कसा वाटला बोंबील भात. बोंबील भाताची चव अगदी न्यारी, तुमच्या जिभेवर रेंगाळत राहील अशी चव होते. आता आपण खायला घेऊ. तुम्ही लिंबू पिळून खा किंवा साईडला पापड, लोणचं, रायता किंवा असं सॅलडसुद्धा घेऊ शकता आणि बोंबील भाताचा स्वाद घेऊ शकता. असाच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता मी सांगणार आहे स्वस्त्यम आयुर्वेदिक सेंटर. नक्कीच भेट द्या, विरार वेस्ट अगदी स्टेशनजवळ. तुमच्या आजारावरती समाधान नक्कीच मिळेल आणि तुम्हाला अगदी भारी वाटेल. Bye bye.